आपण केस गळणे, तुटणे, केसात कोंडा होणे, केस अकाली पांढरे होणे अशा अनेक कारणांमुळे त्रस्त आहात का? श्री अंबिका हेअर ऑइल घेऊन आले आहेत केस उगवण्याचे क्रांतिकारी संशोधन. शिकाकाई, रिटा, आवळा, माका अशा अनेक नैसर्गिक आयुर्वेदिक घटकांपासून बनवलेले 100% आयुर्वेदिक तेल. मजबूत, मऊ, मुलायम आणि नवीन केसांच्या वाढीसाठी होममेड आयुर्वेदिक तेल. 100% आयुर्वेदिक चमत्कार. श्री अंबिका हेअर ऑइल. अधिक माहिती आणि ऑर्डरसाठी संपर्क 70755 65355.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहराच्या सर्वांगीण विकासात बिल्डर असोसिएशन आणि क्रेडाई इचलकरंजी यांचा मोलाचा वाटा आहे. शहराचं वेगळेपण आणि सुंदरता जोपासण्यासह हरित इचलकरंजी आणि रेन वॉटर हार्वेस्टिंगच्या कामात महापालिका आवश्यक ते सहकार्य करेल, अशी ग्वाही आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांनी दिली. जागतिक अभियंता दिनाचं औचित्य साधत बिल्डर्स असोसिएशन ऑफ इचलकरंजी, क्रेडाई इचलकरंजी आणि अल्ट्राटेक सिमेंट यांच्या संयुक्त विद्यमानं बांधकाम क्षेत्रात कार्यरत शासकीय आणि निमशासकीय गुणवंत अभियंता अर्थात इंजिनियर्स यांच्या गौरव सोहळ्यात आयुक्त पाटील बोलत होत्या. यावेळी अभियंता संदेश कुळवमोडे, रामप्रसाद पाटील, डॉक्टर बाजीराव कांबळे, प्रशांत भोसले आणि अभियंता शाहीन बिजली या अभियंत्यांचा शाल, श्रीफळ आणि गौरवचिन्ह देऊन आयुक्त पल्लवी पाटील यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. आयुक्त पल्लवी पाटील यांनी या उपक्रमाचं कौतुक करताना क्रेडाई बिल्डर्स असोसिएशन आणि अल्ट्राटेक सिमेंट यांच्या वतीनं इचलकरंजी शहर ग्रीन सिटी करण्यासाठी शहरवासियांना घरफाळा आणि पाणीपट्टीत काही सवलत देता येईल का, या मागणीचा महापालिका प्रशासन सकारात्मक विचार करेल. क्रेडाई आणि बिल्डर्स असोसिएशन यांचं शहराच्या विकासात योगदान असून त्यांच्या प्रत्येक चांगल्या कामात महापालिका सहकार्य करेल, अशी ही ग्वाही दिली. प्रारंभी भारतरत्न डॉक्टर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या प्रतिमेचं पूजन इंजिनियर रमेश मर्दा आणि राजेंद्र खंडेराजुरी यांच्या हस्ते करण्यात आलं. स्वागत बिल्डर्स असोसिएशन इचलकरंजीचे अध्यक्ष फैयाज गैवान यांनी केलं. प्रास्ताविकात अल्ट्राटेक सिमेंटचे डीलर नितीन धूत यांनी पुरस्कार प्राप्त मान्यवरांचा परिचय देताना बिल्डर्स असोसिएशन आणि क्रेडाई इचलकरंजी यांच्या कार्याचा विस्तृत आढावा घेतला. अल्ट्राटेक सिमेंटचे रिजनल टेक्निकल हेड शीतलराज सिंदखेडे यांनी घर बांधणीसाठी उपयुक्त अल्ट्राटेक सिमेंटच्या विविध उत्पादनांची विस्तृत माहिती देत अल्ट्राटेक सिमेंटच्या वतीनं 1500 फुटापासून पुढं सर्वच घरांसाठी IGBS प्रमाणपत्र दिलं जाईल. इचलकरंजी शहर हरित आणि रेन वॉटर हार्वेस्टिंगनं परिपूर्ण होण्याची संकल्पना पूर्णत्वास न्यायला अल्ट्राटेक सिमेंट संपूर्ण सहकार्य करेल, असं सांगितलं. क्रेडाई इचलकरंजीचे अध्यक्ष रणजित लायकर यांनी आभार मानले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मयूर शहा यांनी केलं. या प्रसंगी अल्ट्राटेक सिमेंटचे टेरिटरी सेल्स हेड अविनाश जेऊरकर, विभागीय तांत्रिक प्रबंधक सागर छागाणी कोल्हापूर, राजू पाटील, राजेंद्र शिंत्रे, शीतल काजवे, पुंडलिक जाधव, प्रितेश शहा तसंच क्रेडाई आणि बिल्डर्स असोसिएशनच्या मेंबर्स 150पेक्षा अधिक उपस्थित होते.